रस्ता रोकोसाठी उपस्थित असलेले सर्व समजू संघटनेचे पदाधिकारी आणि इथे जमलेले समजू संघटनेचे सर्व कार्यकर्ते आणि या परिसरातले तमाम नागरिक, गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची भयानक अशी परिस्थिती असताना कुठेतरी आता जीव टाकण्यासाठी ईगल कंपनीला यो ठेका दिला आणि ती कामाला सुरुवात झाली. त्यानंतर नागरिकांना असं वाटलं होतं का आता तरी आपली सुटका होईल, पण काय सुटका व्हायला तयार नाही, अशी भयानक परिस्थिती या रस्त्याची आहे. गेले 8 वर्षामध्ये या रस्त्यासाठी 170 कोटी दुरुस्तीसाठी काढले. 170 कोटी म्हणजे जे लीगल आहे ते बोलतो. आणि या ठेकेदारांना या पैशात फक्त माज आलाय आणि या ठेकेदारांनी एक खड्ड आणि रस्ता न बनवताना हे सर्व पैसे काढले अधिकाऱ्यांना हाताशी धरून. जर ठाणे जिल्ह्याचं जर बघितलं तर तिथला अधिकारी आणि palghr जिल्ह्याचा एक पोपटराव म्हणून नवीन अधिकारी आलाय, पोपटासारखा फक्त बोलतोय. आणि ठाण्याचा गीते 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 म्हणून तो एवढ्या गेंड्याचा गर्दीचा आहे का तो कोणाला असा ऐकायला तयार नाही. म्हणजे फाट्यावर मारतो सांगितलं तरी चालेल, मग ते आमदार असो ना खासदार असो, फक्त तिथपर्यंत येणार आणि शो शायनिंग करणार, जसं आहे तसंच पुन्हा राहणार. या रस्त्यावर हे 170 कोटी म्हणजे अनगाव पासून तिकडे एक ठेकेदार होता मयूर कंस्ट्रक्शन, आणि त्याच्यानंतर एक कंस्ट्रक्शन होता तो सर्वांचा लाडका म्हणजे जिजाऊ ठेकेदार, जिजाऊ कंस्ट्रक्शनचा, तो सर्वांचा लाडका आहे ना, आता तो शिंदे साहेबांचा लाडका झालाय. पण एक लक्षात ठेवा, कुठेही लपायला गेले तरी तुमची सुटका होणार नाही, हे लक्षात ठेवा. ही आम जनता आहे, ही तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. काल त्या पक्षात होते, आज या पक्षात होते, आज शिंदे साहेबांजवळ गेले का? का गेले तुम्ही? का विधानसभेमध्ये ज्या आमदार साहेबांनी आवाज उचलून तुम्हाला ब्लॅक लिस्ट करण्याची जी भूमिका घेतली होती, तुमच्यावर गुन्हे दाखल करण्याची भूमिका घेतली होती, हे लपण्यासाठी तुम्ही इकडे तिकडे जाताय. तुम्ही कुठल्याही पक्षाचे नेते असू द्या, पण तुम्हाला जनता माफ करणार नाही. अरे गेले या रस्त्याचे पैसे खाऊन तुम्ही जर समाजसेवा करत असाल तर तुम्हाला हे कधीच पचणार नाही. हे पाप तुम्हाला एक ना एक दिवस फेडावं लागतील, एवढं लक्षात घ्या.
हे तुम्हाला समाजसेवा करायची तर ना, या सरकारने तुम्हाला पैसे दिले, ही समाजसेवा करा, ते पैसे घेऊन या रस्त्यावर लोकांना यायला जायची सुविधा करा. ही समाजसेवा लोक तुमचे रोज गुणगान गातील का खरोखर तुम्ही समाजसेवा केली, पण ते पैसे देऊन करा. ते पण जर पैसे खाऊन तुम्ही जर समाजसेवा करायला असाल तर हे जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यांनी आता नवीन एक पार्लर चालू केलंय, ब्युटी पार्लर. म्हणजे या रस्त्याने जाणारे आता चिखल आहे, चिखल उडल्या का त्या पार्लरला जायचं, फ्री मध्ये बोलतो साफ करून मिळेल. याच्या अगोदर धूल होती, ते धूल साफ करून देत होते. असे ब्युटी पार्लरचे दुकानं चालू केले. अरे हे करण्यापेक्षा हे रस्त्याचे खड्डे भरा, लोक तुम्हाला याचा आशीर्वाद देतील. पण हे किती दिवस चालणार? अरे समाजसेवा करायची आहे ना, ते ही आमची आम जनता गरीब आहे ना, इथून जवळ मोकाळ्यापर्यंत गुजरातच्या बॉर्डर पर्यंत नक्कीच गरीब जनता आहे, इकडे सेवा करा. त्यांना तीन टायमाचं पोट अन्न नाही आहे, त्यांना द्या. तुम्ही स्वार्थीपोटी, तुमच्या राजकारणापोटी इकडे भिवंडीकर गरज नाही, तिकडे भरपूर गोडाऊन आहेत, तिकडे काय कोणाला जायची गरज नाही समाजसेवा करायला. तिकडे लोक ती खरोखर तीन टायमाचं अन्न खाऊन ती चांगली पोट भरतात. समाजसेवा करायची माझ्या जवळ मोकापाड्यावर तलासरीपर्यंत जा, खरोखर तिथल्या जनतेला गरज आहे, तिथेशी तुम्ही समाजसेवा करा. तुमच्या स्वार्थासाठी समाजसेवा करू नका. तरी सुद्धा सांगतो का या रस्त्यावर जेव्हा आता आंदोलन चालू आहे तर या आंदोलन असंच थांबणार नाही. आजचं आंदोलन जे आहे ना ते असंच थांबणार नाही. मी धन्यवाद देईन या समजीव संघटनेचे प्रमोद पवार यांनी त्या दिवशी आंबाडीला जो आवाज उठवला, त्यांनी स्वतः एकटाच फक्त रस्ता उतरला, दोन लोक बाजूला घेऊन फक्त एकटा रस्ता उतरला आणि स्पष्ट भाषेत त्यांनी बोललं गेलं. मग ते कुठलाही पक्ष असो, कुठला नेता असो, मंत्री असो, मुख्यमंत्री असो, सगळ्यांना बोलला तो का बघा आम्ही आता थांबणार नाही, का जनतेचे हाल आम्हाला बघवत नाही, एवढे भयानक हाल झाले. आणि त्याची दखल घेऊन काही रस्त्यावर आमदार साहेब पण आले होते, खासदार साहेब आले होते, आमचे पाटील साहेब ते सुद्धा त्या दिवशी येऊन पाहणी केली. पण साहेब पाहणी करून काही होणार नाही. यांना ठेकेदारांना आणि या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना तुम्ही जेव्हा धारावर घ्याल तरच या रस्त्याचं काम होईल, तसं काय काम होणार नाही. तर तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे आमदारांना, खासदारांना, पाटील साहेबांना का साहेब तुम्ही या अधिकाऱ्यांना चापक्याने फटकावले तरच हे ठिकाणावर येतील, नाहीतर ठिकाणावर येणार नाही. म्हणून तुम्हाला एक विनंती करतो का हे लवकरात लवकर तुम्ही कराल आणि ही जनता तुमच्या अपेक्षांनी तुमच्याकडे बघते, हे तुम्ही नक्कीच करून दाखवाल. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.